नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये, वार रविवार, तालुका जिल्हा beed.
जेवण त्याचा बोला, जास्त बोलायला लावणार.
अहो, हे बैल तुमच्यावाले का?
हो, जेवाय गेले ते.
जेवाय गेले. काय सांगते किंमत यांची? किंमत किती सांगत होते? 80 सांगत होते का?
कुठं गेली?
ए भैया, किती रे बैलाची? 1,05,000. कडदातावर आहेत.
एक जुळा एक कडदा.
यांचे
85.
85. पुढचे तुझ्यावाले का दुसरे?
नाही, ते आपली नाही जोडी.
हे चार आपले. सांग नाव आणि मोबाईल नंबर.
ओमकार नंबर 9322479201.
जरा उड्या मार.
एक दिला, किती दिले? दोन्ही दिले का एक दिले?
एकच.
कितीला?
45 ला.
दाताला?
दाताला कडावर आलता.
बर बर. ह्याचे किती रे?
ह्याचे 45च.
बरं, हे पिल्लू?
पिल्ल्याचे 25.
सांग नंबर.
9529938090.
ठीक. लागलं ऊन चटकाय बघा मित्रांनो आता. हे कुणाचे इथं
ही ह्यांचीच आहे.
घेतले का इकलेत काही काय आणले? व्यापारीच आहेत ना? अरे बापरे, घरगुती आहेत. काय सांगतो रे भैया?
1,40,000.
1.40 सांगतोय. उसाल चाललेले तुम्ही किती?
4 गॅरंटी.
कोणत्या गावचा रे भैया तू? काढते ना, टाकते ना बैलाला काढला असा. कोणत्या गावचा रे? सोमनाथवाडी. मोबाईल नंबर सांग बरं असला. 8080409813.
आम्ही पहिले 8 नूरला हुंडे दिले नाहीत का? आणि आम्हाला दोन होते, ह्याला दोन होते. कोणा आहे का मग? आहे का तसं कसं आहे का?
अरे कोणावले ती बैल? काय सांगितले हो?
त्यांचे सांगायला 95,000 सांगतो.
दाताला 6-6 95 सांगाय.
त्याला सहा सहा.
कोणत्या गावचे शेतकरी? ते का खालचे?
ठीक
तुम्ही देवळेचे आहेत का? बर. तुम्ही काय एक बैल आणलाय का? एक बैल आणलाय हो? हे तीन आणलेत का? काय त्या पलीकडच्या जोडीचे काय सांगतात? पलीकडच्या जोडीचे 90,000. व्यापारी काय आहेत का आपले घरचे आहेत? व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा. Mobile number
बरोबर काढून दिले ना.
सांगा असाच.
तुमचा सांगा.
हा, 9359 1486 69.
तुमचा सांगा. हा, किंमत किती म्हणले होते?
95,000.
कमी जास्त होईल ना याच्यात?
हो, होईल ना.
गॅरंटी कामाची, मारायची सगळे सगळे गॅरंटी ते.
सगळी मारायची कामाची सगळी गरज.
बरं, काय सांगितले हो पाहुणं?
त्यांचे 70.
70. शेतकरी कोणत्या गावचे?
बसा पुढे.
भोसापुरे. मोबाईल नंबर असलाच सांगा.
76 66 42 83 42.
76 66 42 83 42. किती हो या गावरांचे? हा
पेटीला देऊ पण देऊ 90 पुस्तक.
सांगाय पिटी द्यायला 90 पर्यंत द्यायचे.
हा. हा.
बरं, सांगा नंबर.
97 65 26 59 54.
ओके. ए भाया, ओय ओय, अरे बैल तू आहेत का? किती याची बैलाची? 40. त्या जोडीचे किती? 90. ह्या खोंडाचे
त्याचे 40.
40. कोणत्या गावचा रे व्यापारी तू? बुंदा वडगाव. मोबाईल नंबर सांग. हा,
96 99
96 99
150 100
150 166.
66.
काय सांगितले यांचे?
म्हणजे सांगायला एकदा आहेत.
सांगायला एकदा व्यवहारात कमी जास्त होईल.
हा, वेगळा कमी जास्त होईल.
मारायचं कामाचं
काय कामाची फुल गॅरंटी.
सगळ्या बोलीत.
मारीत काय मारीत नाही.
बर, ह्यांचं?
त्यांचे सांगायला 90 आहेत.
हा, आता जोडलेले,
आता जुळलेले आहेत. हा, कामाला फुल गॅरंटी आहे, काय अडचण नाही.
काय अडचण नाही, सगळ्या गॅरंटी. पलीकडचे आपलेच आहेत ते.
पलीकडले ती बी आपले सर.
ह्यांचे किती?
हे अलीकडल्याचे सांगतो बघा 75,000.
ह्यांचे किती? मोठ्याचे?
मोठ्याचे.
हा.
पलीकडल्याचे 55,000 सांगतो.
55.
3.5 टन गोऱ्याने ऊस सोडून आलेला आहे.
त्या गोरे?
मारीत नाही, काय नाही, लय गरीब आहे.
गरीब आहे. हे जे?
ही शेती ह्यांचे सांगतो 85,000 रुपये.
बर, त्या दोन्हीचे?
दोन्हीचे.
नंबर सांगा.
8600273288.
ठीक.
भारी भारी बैल.